नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी अभिनेत्री prarthana behere यांच्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे prarthana behere. प्रार्थना ही मराठी चित्रपटसृष्टीमधील एक आघाडीच्या अभिनेत्रीमध्ये जाणली जाते. प्रार्थना बेहेरेचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी बडोदरा येथे झाला. prarthana behere ही मितवा यासारख्या चित्रपटातून आणि पवित्र रिश्ता या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री आहे. प्रार्थना ही एक उत्तम अभिनेत्री असल्याचे आपल्याला माहीत आहे, पण तिच्या नवऱ्याबद्दल फार कमी जणांना माहीत असेल. तर तिच्या नवऱ्याचे नाव आहे aabhishk jawkar. अनेक तरुणांना आपल्या सौंदर्याने घायाळ करणाऱ्या प्रार्थनाने अरेंज मॅरेज केले आहे. प्रार्थना आणि अभिषेक गेल्या चार वर्षांपासून एकत्र आहेत. चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी या दोघांनी लग्नगाठ बांधली. aabhishk jawkar हा लेखक, दिग्दर्शक, निर्माता आहे. अभिषेकने काही तेलुगू चित्रपटाचे वितरण केले आणि मूळ सिंघम चित्रपटाची निर्मिती अभिषेकनेच केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला prarthana behere आणि aabhishk jawkar यांची जोडी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.